नमस्कार, मी JyotishYogeshBhanage पॉझिटिव्ह न्यूज तर्फे आज आपण दैनिक पंचांग व दैनिक राशी भविष्य तसेच सुंदर असा एक उपाय जो आपलं आयुष्य बदलू शकेल असा बघणार आहोत. तर व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम आपण गणेशास वंदन करून तसेच दत्त महाराजांना नमस्कार करून नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आज आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. सुरुवात करूया दैनिक पंचांगापासून. तर दैनिक पंचांग काय, श्री शालिवाहन शक एकोणावीसशे चौवेचाळीस विश्वावसुनाम संवत्सर चालू असून विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी हे चालू आहे. त्याचबरोबर दक्षिणायन मार्गशीर्ष मास चालू असून शुक्ल पक्ष चालू आहे. आजची इंग्रजी दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस असून आजचा वार बुधवार आहे आणि आजची तिथी ही त्रयोदशी असून आज शुक्राचे भरणी नक्षत्र हे आहे. तसेच आज योग परिघ असून तैतील हे दिवाकरण तर गर हे रात्रोकरण आहे. चंद्र आज मेष राशीत तेवीस वाजून चौदा मिनिटापर्यंत आहे, त्यानंतर तो वृषभ राशीत आहे. गुरु हा त्याच्या कर्क अशा उच्च राशीत आहे. तर त्यानंतर आपण बघतो की शुभ मुहूर्त काय, तर शुभ मुहूर्त आहे सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटं ते आठ वाजून पंधरा मिनिटं. अमृत मुहूर्त आहे आठ वाजून पंधरा मिनिटं ते नऊ वाजून पस्तीस मिनिटं. शुभ मुहूर्त आहे दहा वाजून छप्पन्न मिनिटं ते बारा वाजून सतरा मिनिटं. चरम मुहूर्त आहे चौदा वाजून अठ्ठावन्न मिनिटं ते सोळा वाजून एकोणावीस मिनिटं. लाभ मुहूर्त आहे सोळा वाजून एकोणावीस मिनिटं ते सतरा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. तसेच आजचा राहू काळ आहे दुपारी बारा ते दीड. तर शुभ मुहूर्तावर शुभकर्म करावेत, राहू काळावर शुभकर्म टाळावेत. तर त्यानंतर आपण बघूया शुभ अंक. शुभ अंक आहे आजचा चार, पाच आणि आठ. शुभ रंग आहे आज पांढरा आणि लाल. शुभरत्न आहे मोती, स्फटिक आणि डायमंड. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलेही रत्न स्वतःच्या मनानुसार धारण करू नये. आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल, तर आज जन्माला आलेलं बाळ हे दिसायला अतिशय आकर्षक, लोभसवाना असं व्यक्तिमत्व असणार, धाडसी व अवघड असं काम सहज शक्य करणार असेल. तर त्याच पद्धतीने जसं आज दैनिक पंचांग पंचांग आणि बाकीच्या गोष्टी आपण बघितल्या, तर आजचं राशी भविष्य प्रत्येक राशीचं काय आहे तेही आपण थोडक्यात बघूया. तर आपण सुरुवात करूया मेष राशीला. तर आज आपल्या राशीला चंद्र असल्या कारणाने आपलं मनोबल हे अतिशय उत्तम असणार आहे. त्यामुळे आज जी काही अवघड असलेली कामं आहेत ते तुम्हाला सहज शक्य होतील आणि त्यामुळे तुमचा दिवस खूप आनंदात आणि कार्यमग्न असा जाईल. वृषभ राशीचा जर विचार केला तर कुटुंबातील एखादी जी मोठी समस्या असेल ती आज सुटण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर जी प्रेमसंबंधाची जी ओढ आहे ती आज वाढण्याचाही दिवस आहे. पण त्यामुळे खर्चाला ज्या काही येणाऱ्या मर्यादा आहेत त्या कदाचित वाढू शकतील आणि आपला खर्च आज वाढू शकतो, तर तेवढी एक काळजी घ्या फक्त. मिथुन राशीचा विचार केला तर आज नातेसंबंधांमध्ये सुधारणा होऊ शकते. मनात काही चांगल्या अशा भावना, रोमॅन्टिक अशा भावना निर्माण होऊ शकतील. कला, संगीत, काव्य, सर्जन सर्जनशीलता या सर्व उच्च पातळीवर काम करतील, कारण आपल्या राशीला शुक्र आणि चंद्राची जी उत्तम अशी युती घडून येत आहे, त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी भावभावनांना आज आपल्याला आनंद मिळणार आहे. कर्क राशीचा जर विचार केला तर आज आपण थोडेसे भावुक होऊ शकतात. कुटुंबाकडून आपल्याला त्यामुळे थोडंसं प्रेम मिळेल, प्रवास थोडासा घडेल. आज आपल्याकडनं पूजा, ध्यानधारणा या सर्व गोष्टी घडतील. सिंह राशीचा विचार केला तर आज आर्थिक निर्णय करताना थोडी सावधगिरी बाळगा. कार्यस्थळी आपल्याला अचानक लाभ होऊ शकतो.
त्याचबरोबर आज तुमचा जो प्रभाव आहे, जिथे तुम्ही कार्य करता त्या ठिकाणी कार्यक्षेत्र तुमचं जिथे आहे ते तुमचा प्रभाव हा अतिशय उत्तम आणि छान पडणार आहे. कन्या राशीचा जर विचार केला तर कामात स्थिरता लाभेल, आरोग्य आज आपलं सुधारणार आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे भावनात्मक वाढ, पण निर्णय घेतेवेळी थोडंसं तटस्थच राहा, कारण आपली जी भावनात्मक वाढ होऊ होणार आहे त्यामुळे कदाचित आपण वाहत जाऊन कदाचित चुकीचा किंवा बरोबर निर्णय घेण्याच्या मध्ये थोडेसे अटकून जाल. तर चुकीचा निर्णय घेण्यापेक्षा थांबून किंवा तटस्थ राहून निर्णय पुढे ढकला. तूळ राशीचा विचार केला तर आज मित्रपरिवाराकडून त्यांना मदत मिळू शकते. दिवस हा अतिशय सुंदर, कलात्मक आणि प्रेमपूर्ण तसंच सौंदर्य प्रसाधने, सजावट यांची खरेदी करणारा आहे. तर प्रिय व्यक्तींशी आज आपला एक मृदू असा संवाद होऊ शकतो. जी शुक्राची जी युती आपल्या राशींना येते त्या राशीमुळे तुम्हाला या सर्व गोष्टींचा आज आनंद घेता येईल. वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज त्यांचं मनोबल हे अतिशय उत्तम आणि प्रचंड प्रमाणात वाढेल. त्यामुळे कुठलंही एखादं कठीण कार्य देखील असेल ते त्यांना सोडवता येईल, पण थोडासा त्यांचा प्रेम संबंधामध्ये अचानक ताणतणाव निर्माण होऊ शकतो. धनुराशीचा विचार केला तर भाग्य तुमच्या बाजूने आहे. प्रवास, लेखन, शिक्षण यांना थोडासा जोर द्या. बाकी प्रिय व्यक्तींशी तुमचे संबंध असे सुंदर आणि मधुर निर्माण होतील. मकर राशीचा विचार केला तर नवीन संधी येतील, कामाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय फायदेशीर होतील. तरी घरी शांत वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. आज आपलं आरोग्य सुधारण्याचा दिवस आहे. कुंभ राशीचा विचार केला तर आर्थिक क्षेत्रात आज आपल्याला मदत मिळणार आहे. अचानक काही बदल किंवा अनपेक्षित अशी बातमी आज आपल्याला मिळू शकते. बाकी दिवस अतिशय छान आणि उत्तम असा आहे. मीन राशीचा विचार केला तर आज तुमच्यापाशी अतिशय शुभ, प्रेमळ आणि भावनिक दिवस आहे. आत्मविश्वास वाढेल आणि आज थोडंसं आध्यात्मिक चिंतन, दत्त जयंती उद्या येत असल्या कारणाने थोडंसं आध्यात्मिकता आपली पातळी वाढू शकते. त्यामुळे आपल्या हातून काहीतरी आध्यात्मिक कर्म हे किंवा महाराजांची सेवाही आज आपल्याकडनं घडू शकते. आता आपण लोकांच्या आग्रहानुसार आपण रोज उपाय घेतोय. तर आज पहिले आपण ग्रहांनुसार जे उपाय बघितले तर ते नवग्रहांचे उपाय तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, ते तुम्ही परत एकदा जाऊन बघू शकता. आता आपण आजपासून सुरुवात करू. नक्षत्रांवरील उपाय काय आहे की ज्या नक्षत्रावर व्यक्ती जन्माला येतो ते नक्षत्र स्थिर करण्यासाठी किंवा मजबूत किंवा त्याची फळं मिळण्यासाठी काय उपाय केले, काय उपासना केली तर त्याचा आपल्याला लाभ होऊ शकतो. तर आजचं जे नक्षत्र आहे भरणी, आपण त्यापासून सुरुवात करूया. तर भरणी नक्षत्र हे शुक्राचं नक्षत्र असल्या कारणाने कुठल्या प्रकारचा सफेद पांढऱ्या वस्तूंचं दान करणे, तसेच काही निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला अशी काही वाटत असेल तर थोडंसं पाण्यात दही टाकून त्याने स्नान करणे. त्याचबरोबर जी त्यांची नक्षत्र देवता आहे ती यम आहे, तर यमदेवतेची पूजा करणे, ही भरणी नक्षत्रासाठी असणारे हे दोन अतिशय उत्तम असे उपाय आहे. ज्यांचं भरणी नक्षत्र आहे त्यांनी उपाय नक्की अवलंबा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.